नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शेतकरी आक्रमक झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी आपलं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि तसंच निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर ठिय्या मांडलेला आहे. क्विंटल मागे पाचशे रुपये द्यावेत यासाठी शेतकरी आक्रमक झालेले आहेत.
भाव आहे तो मोठ्या प्रमाणात वाढावा, हमी भाव मिळावा अशा पद्धतीची जी मागणी आहे ती या शेतकऱ्यांकडून केली जाते.
कांदा उत्पादक शेतकरी सध्या आंदोलन करतायत आणि त्यांनी ठिय्या मांडलेला आहे.
हे सगळे शेतकरी जे आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी देखील या शेतकऱ्यांकडून केली जाते.
Nashik मधली ही दृश्य आहेत. निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. क्विंटल मागे पाचशे रुपये आणि त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेले आहेत.
हातात कांदा घेतला जातोय आणि हे सगळे जे जिल्हाधिकारी आहेत कार्यालयामधील, हे निवासी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये तुम्हाला नेहमी कांद्याच्या बाबतीमध्ये रस्त्यावर उतरावं लागतं.
एकोणीसशे ऐंशी पासून शरद जोशी साहेबांपासून आंदोलन करावं लागतं आहे. आज दोन हजार पंचवीस झालं तरी कोणत्याही पक्षाच्या प-, कुठल्याही पक्षाने आजपर्यंत कांद्याचा विषय तडीस नेलेला नाही.
त्याचबरोबर कांद्याला हमी भाव मिळालाच पाहिजे अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत ते या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने देताना
तर आम्हाला सुद्धा नवीन शेतकऱ्याला हेच वाटतंय की या कांद्याला कांद्याला दर मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाचल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो.
झेंडा घेत घेत हे शेतकरी आक्रमक झाल्याचे आपल्याला बघायला मिळतंय.
गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं कांद्याचे भाव घसरतायत आणि त्यामुळेच निषेधार्थ आता कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
नाफेडकडून योग्य पद्धतीने कांदा खरेदी करावा अशी प्रमुख मागणी
Nashik मध्ये सध्या हे शेतकरी आक्रमक झालेले आहेत.
करावी लागतात, मात्र तरी देखील या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होताना पाहायला मिळत आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी ठिय्या मांडलेला आहे आणि आपल्या मागण्या ते सध्या या कार्यालयाबाहेर मांडतायत.
यामुळे हे सगळे शेतकरी जे आहेत ते मोठ्या पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर हे सगळे शेतकऱ्यांनी आता निवासी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेरच.
Zee चोवीस तास.